malegaon talukyateel dongrale गावात तीन वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या गोष्टीने सध्या अख्खा Maharashtra हादरून गेलाय. या प्रकरणामध्ये एकामागोमाग एक धक्का देणाऱ्या गोष्टी आता कानावर येत आहेत. शिवाय मालेगावात या हत्येच्या निषेधार्थ प्रचंड जनआक्रोश सुद्धा उसळलेला पाहायला मिळाला. यावेळी दादा भुसे यांनी सुद्धा मोर्चामध्ये सहभाग घेतला होता. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून आतापर्यंत या प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडलं या सगळ्याबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. अवघ्या Maharashtra ला हादरून सोडणाऱ्या नाशिकच्या मालेगाव तालुक्यात डोंगराळे गावात तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या केल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. सोळा नोव्हेंबर रोजी ही चिमुकली घराच्या अंगणात खेळत होती. त्यावेळी गावातल्याच विजय संजय खैरनार या चोवीस वर्षाच्या आरोपीनं तिला चॉकलेटचं आमिष दाखवलं आणि त्यानंतर तिला घेऊन तो गावातल्या एका टॉवर जवळ गेला. तिथे विजयनं तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या केली. काही वेळानं मुलगी सापडत नसल्यामुळे घरच्यांनी आणि गावकऱ्यांनी तिचा शोध घ्यायला सुरुवात केली. कहर म्हणजे तिला शोधायला विजय सुद्धा त्या गर्दीमध्ये सहभागी झाला होता. खूप वेळ शोध घेऊनही चिमुकली न सापडल्यानं पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. दरम्यान धक्कादायक गोष्ट समोर आली की गावातल्याच एका महिलेनं आरोपी म्हणजेच विजय आणि त्या लहान मुलीला टॉवर जवळ जाताना पाहिलं होतं. त्या महिलेनं ही माहिती लगेचच पोलीस आणि गावकऱ्यांना सुद्धा दिली. त्यानंतर पोलिसांनी आरोपी विजय खैरनार याला ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. हा प्रकार लक्षात येताच चिमुकलीच्या कुटुंबियांनी आक्रोश केला आणि आरोपी विजयला फाशी व्हावी अशी मागणी करायला सुरुवात केली. त्या दुर्दैवी घटनेनंतर नाशिकच्या दहिवेल गावातून मूक मोर्चा व कॅन्डल मार्च काढण्यात आला. नंतर एकवीस नोव्हेंबर शुक्रवारी रोजी मालेगाव बंदची हाक देण्यात आली. या बंदला व्यापारी संघटना, शाळा, महाविद्यालय, विविध सामाजिक व राजकीय संघटना यांचा मोठा पाठिंबा दर्शवला होता आणि मालेगावात कडकडीत बंद पाळण्यात आला. यानंतर इतिहासात पहिल्यांदा मालेगाव बाह्य व मध्य हा दोन्ही भाग पूर्णपणे बंद राहिला होता असं समोर आलं. त्यानंतर दुपारी अकराच्या सुमारास निषेध मोर्चा सुद्धा काढण्यात आला. निषेध व्यक्त करत मालेगावच्या रामसेतू पूल ते अपर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा सुरू होता. त्या पार्श्वभूमीवर मालेगावमध्ये अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. मात्र लोकांच्या रेट्यापुढे आणि आक्रोशापुढे पोलिसांचीही ताकद कमी पडली. पण नंतर आरोपीला न्यायालयात हजर करताना संतप्त नागरिकांनी न्यायालयासमोर प्रचंड गर्दी केली. अनेकांनी तर कोर्टात शिरण्याचाही प्रयत्न केला. त्यांची समजूत काढण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला, मात्र कुणीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतं. नंतर गर्दी वाढल्यावर आणि आक्रमक झाल्यानंतर पोलिसांनी जमावावर सौम्य लाठीचार्ज केला. क्रूर हा शब्दही कमी पडेल असा गुन्हा आणि अत्याचार करणाऱ्या त्या आरोपीला आमच्या ताब्यात द्या, त्याला जाहीर फाशी द्या अशी प्रत्येकानं मागणी केली. बरं, त्याने हे कृत्य करण्यामागचं कारणही असं आहे की लोकांची भूमिका खरी वाटणं साहजिक आहे. ते कारण असं आहे की विजय खैरनारचं चिमुकल्या मुलीच्या वडिलांसोबत साधारण दोन महिन्यांपूर्वी भांडण झालं होतं आणि त्या गोष्टीचा राग आरोपीच्या मनात होता आणि त्या वादाचा वचपा त्याने त्या चिमुकलीवर काढला. त्यामुळे त्याच्या या कुकर्मासाठी चिमुकलीचा बदला फाशीच अशी मागणी आणि घोषणा लोक सध्या करू लागलेत. शिवाय या प्रकरणात राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सुद्धा मोर्चामध्ये सहभाग घेतला होता आणि यावेळी ते बोलले की मुलीचे काका आणि नागरिकांनी बालिकेवर अत्याचार केलेल्या आरोपीची बाजू न्यायालयात कुणीही वकील मांडणार नाही असा निर्णय मालेगाव वकील संघाने घेतलाय. आरोपीची पोलीस कोठडी संपलेली असताना आपले डीवायएसपी बाविस्कर यांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली हे निषेधार्ह आहे, त्याचा मी धिक्कार करतो. एकीकडे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी दखल घेतली, मुख्यमंत्र्यांनी फास्ट ट्रॅक कोर्टावर केस घेणार अशी भूमिका घेतली असताना डीवायएसपींनी न्यायालयीन कोठडी मागितली, हे कोणाच्या सांगण्यावरून केलं असा संतप्त सवाल दादा भुसे यांनी उपस्थित केला. इतकंच नाही तर दादा भुसे पुढे म्हणाले की संतापाची लाट उसळली आहे. मी पोलीस अधिकाऱ्यांकडे मागणी केली होती, त्यानंतर एमसीआर ची मागणी बदलून पोलिसांनी पीसीआर ची मागणी केली. या प्रकरणातील डीवायएसपींची बदली करा अशी माझी मागणी आहे. मात्र नागरिकांची ठाम मागणी आहे की त्या डीवायएसपींना निलंबित केलं पाहिजे. त्यानुसार मी स्वतः ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे करतो असंही त्यांनी स्पष्ट केलं. पण तुम्हाला एक गोष्ट ऐकून धक्का बसेल, या चिमुकल्या मुलीचा जन्म सातव्या महिन्यात झाला होता आणि तेव्हा तिचं वजन फक्त नऊशे ग्रॅम होतं. त्यावेळी डॉक्टर आणि कुटुंबियांच्या प्रयत्नामुळे तिला कसंबसं वाचवण्यात आलं. मात्र आता या साडेतीन वर्षाच्या चिमुकलीला चोवीस वर्षाच्या या नराधमानं संपवलं. या आरोपीला कोर्टात हजर करण्याच्या वेळी मगाशी आपण म्हटल्यानुसार लोक जमले होते, त्यामुळे त्याला व्हिडिओ कॉलद्वारे हजर करण्यात आलं. तेव्हा न्यायालयात काय घडलं याबद्दलची माहिती सुद्धा सरकारी वकील संजय सोनवणे यांनी प्रसार माध्यमांना दिली. ते नेमकं काय म्हणाले होते पाहूयात. संजय सोनवणे यांनी सांगितलं की आरोपीने चिमुरडीचा खून एका हत्यारानं केला आहे. मात्र गेल्या चार दिवसांच्या पोलीस कोठडीत असताना आरोपीनं हे हत्यार उघड केले नाही. चौकशी दरम्यान त्याने कोणतीही सहकार्य न केल्यामुळे रिकव्हरीचा मुद्दा अजूनही अनुत्तरित राहिलाय. तसंच पीडित मुलीचं अपहरण करताना आरोपीला आणखी कुणाची मदत मिळाली का, कोणी सहकार्य केलंय का, हे महत्त्वाचे प्रश्न अद्याप उत्तरांच्या प्रतीक्षेत आहेत. या सर्व गोष्टींची उकल करण्यासाठीच आरोपीची कोठडी आवश्यक असल्याचं पोलिसांनी न्यायालयात सांगितलं, अशी माहिती सोनवणे यांनी दिली. याशिवाय वैद्यकीय तपास अधिकाऱ्यांना या प्रकरणातील तपास पूर्ण करायचा आहे. घटनेदरम्यान उपस्थित असलेल्या प्रत्यक्षदर्शींचे जबाब नोंदवायचे आहेत. या सर्व कारणांमुळे न्यायालयाने आरोपीला सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. बरं, इतकंच नाही तर चोवीस वर्षाच्या त्या आरोपी विजय खैरनारनं न्यायालयामध्ये अर्ज केला होता की शासकीय खर्चानं मला वकील देण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली होती. पण आरोपीचं कृत्य पाहता मालेगाव वकील संघानं वकीलपत्र न घेण्याचं जाहीर केलं, त्यामुळे त्याची मागणी फेटाळण्यात आली आहे. एवढंच नाही तर त्यानं मानसिक रुग्ण असल्याचाही दिखावा केला होता, पण त्याची वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर तो एकदम फिट असल्याचं सुद्धा समोर आलंय. आतापर्यंत या प्रकरणाचा निषेध राज्यभरातून करण्यात आलाय. जसं की तृतीय पंथीयांनी देखील याबद्दल आवाज उठवला. मराठी अभिनेत्री सुरभी भावे हिने देखील संताप व्यक्त करत छोट्याशा बाळाला यातना देऊन त्याला काय आनंद मिळाला, पण लवकरात लवकर त्याला शिक्षा व्हावी ही माझी एका आईची कळकळीची विनंती आहे. मग ते फास्ट ट्रॅक मध्ये जाऊ दे, सुपरफास्ट असू दे, पण अशा केसेसमध्ये चोवीस ते छत्तीस तासांच्या आत निकाल लावला पाहिजे आणि त्या माणसाला निकालात काढलं पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती आहे. यासाठी ज्या कोणाकडे अधिकार असतील त्यांनी प्लीज याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्या. एखाद्या जीवाशी खेळणं इतकं सोपं नाहीये.
ते त्यांनाही कळलं पाहिजे असं म्हणत तिनं आपल्या भावना व्यक्त केल्या. मात्र या सगळ्या घटनेनंतर खरंच माणूस असणाऱ्या प्रत्येकाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अशा वेळी आपल्याकडे झटपट निर्णय का घेतले जात नाहीत, लगेच फाशी का दिली जात नाही असे प्रश्न प्रत्येकाच्या डोक्यात येतात. पण तरीही कायद्याच्या प्रक्रियेतून जाऊनच काही निर्णय होतात. मात्र तरी देखील असं कृत्य करणाऱ्यांना जगण्याचा अधिकार नसावा. त्यामुळे हे प्रकरण आता कुठपर्यंत जात आहे, आरोपीला कधी शिक्षा होते आणि काय दिली जाते, प्रशासन, कायदा, न्यायालय का भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दलचं तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.